नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये मिळतात. विधानसभा निवडणुका झाल्यावर लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. तसेच विरोधी पक्षाने देखील लाडकी बहीण बंद करणार असल्याचे आरोप लावले होते. आता याच आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले आहे. Devendra Fadnavis यांनी म्हटले की महिला आणि दलितांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजना यापुढेही सुरू राहतील. राजीनाम्यात दिलेल्या आश्वासनाबाबतही त्यांनी आपले मत मांडले आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavisांनी सांगितले की आम्ही लाडकी बहीण योजना आणि इतर योजना बंद करणार असल्याच्या अफवा आहेत. मला हे स्पष्ट करायचे आहे की महिला आणि दलित लोकांच्या हितासाठी राबवण्यात आलेले प्रत्येक योजना सुरू राहील. सध्याच्या योजनांव्यतिरिक्त आम्ही आमच्या जाहीरनाम्यात दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करू, असंही त्यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. मात्र या अफवा खोट्या असल्याचे आता सांगितले आहे. याआधी महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचे सांगितले होते. त्यानंतर आता Devendra Fadnavisांनी देखील लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे सांगितले. लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. या योजनेत अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. या योजनेत महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2 ते 5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना लाभ मिळणार नाही. सरकारी नोकरी आणि आयकर रिटर्न भरणाऱ्या कुटुंबातील महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही, असे Devendra Fadnavis यांनी स्पष्टपणे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.